awazkasmadecha. शासकीय आश्रमशाळेत सडलेल्या भाजीपाल्याचं वितरण होत असल्याचं आदिवासी बांधवांनी उघड करत संताप व्यक्त केलाय. कळवण तालुक्यातील कणाशी शासकीय आश्रमशाळेत पुन्हा एकदा गंभीर प्रकार समोर आलाय. दोन दिवसांपूर्वीच अन्नातून झालेल्या विषबाधेमुळे विद्यार्थ्यांना दवाखान्यात दाखल करण्याची वेळ आली असतानाच आदिवासी मंत्री भेटीच्या दिवशीच ठेकेदारामार्फत सडलेल्या व निकृष्ट दर्जाच्या भाजीपाल्याचं वितरण करण्यात आले. या प्रकारामुळे आदिवासी भागात संतापाची लाट उसळली आहे. घटनेनंतर आदिवासी बांधवांनी ठेकेदाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत तक्रार कोणाकडे करावी असा प्रश्न उपस्थित केला. कारण आदिवासी विकास मंत्री यांना या विषयावर चर्चा केली, पण आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. आदिवासी संघटना व पालक आक्रमक होत ठेकेदाराचा ठेका तातडीनं रद्द करून चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात आदिवासी बचाव अभियान, आदिवासी रावण साम्राज्य, जय आदिवासी युवा संघटना व अन्य आदिवासी संघटनांनी आदिवासी विकास मंत्री यांना निवेदन सादर केलंय. awazkasmadechaसाठी पुंजाराम खंडवी.
आपल्या अ, पालक देखील या ठिकाणी उपस्थित आहे. पालकांसमोरच अ, सडलेला भाजीपाला या ठिकाणी गाडीतून काढलेला आहे. थोड्याच वेळात आदिवासी विकास मंत्री देखील या ठिकाणी या शाळेला भेट देत आहेत. काय सांगाल आदिवासी विकास मंत्र्यांना आपण?
आमचं आदिवासी विकास मंत्र्यांना हेच म्हणणं आहे का आता जे तुम्ही सगळं बघितलं, हा सगळा सडलेला भाजीपाला, इथलं सेंट्रल किचन तात्काळ बंद झालं पाहिजे. ज्यांनी हा ठेका दिला आणि तो ठेकेदार, आयुक्त मॅडम हे जबाबदार आहे. यांनी आज आत्ताच्या आत्ता निर्णय घेऊन आदिवासी विकास मंत्र्यांनी आम्हाला, आमच्या मुलांना न्याय द्यावा.